कोणता कोणता व्हिडिओ पाहिला तुम्ही?
आम्ही सोलर पॅनलचा पाहिला आहे.
हा.
खूप सारे रेल्वे स्टेशन आणि दारूचा
दारूचाही पाहायला आहे. ते पाणी मागता तुम्ही.
पाणी मागता.
आणि हा पाच
हा, पाच रुपये.
हा, पाच ट्रेनचाही ट्रेनचाही पाहायला पाहायला आहे.
रुपये तो पण बघेला आहे.
असं.
आणि तो तुम्ही ते अति गाडीत बसता की नाही, गाडीत बसून जाता आणि तुमच्यासाठी कोणी बायको किंवा कोणतरी आजी असते, ते तुम्हाला सांगते जाय रे असं आणि तसं, ते पाहिलं आहे.
हा. हा. अरे
आम्ही फॉलो आहे तुम्हाला.
हाव सुशील दादा, हाव.
अजून अजून तुम्ही रे?
बारे एकावन्न फॉलो ते.
अजून ते तुम्ही की नाही हे असे होता बुढेसारखे अन, अं, तुमच्या आईले म्हणता की हे आ- आ- आमच्या पोर आमच्या पोराले हे भेटली बुढी करा लागली.
असं असं असं. आता बुडी झोपेल सध्या. पाहता नाही तुम्ही सगळे?
हो.
मग तुम्ही युट्यूबवर पाहता की इंस्टाग्रामवर पाहता?
इंस्टाग्राम.
तू युट्यूबवर पाहतो, क्या बात. चालतं मग. तुमच्या पेक्षा जास्त पैसा हा देते मला, कारण की पैसा मला युट्यूब देते.
अरे बा, आम्ही दिलेला युट्यूब दिला, फॉलो करेला आहे.
दिला ना? हा हा, चालतं.
हा, सबस्क्राईब करेला आहे, फॉलो करेला आहे.
आणि फॉलो करेल.
युट्यूबले करून घ्या मग. आणि आजचा हा जो ब्लॉग आहे हा युट्यूबवर येईन, ठीक आहे.
यस.
जय श्रीराम. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आज चाललो आपण फायनली खटकालीले. तर छोटू, दर्शा, आम्ही आणि आपले गंगेश भाऊ आपल्यासोबत जे आहेत, डायरेक्टर साहेब जे आलेले आहेत काल आपल्यासोबत अकोल्यावरून, ते आपल्यासोबत येणार आहेत तिकडे. तर ह्या गळ्याचा आवाज आला की बा सुशील तुझा नंबर पाहिजे. मी म्हटलं काळबुक घे नंबर नाईन थ्री. होऊ शकतो. इकडे आपल्यासोबत गंगेश भाऊ, दर्शा, छोट्या, आपले सर. जय श्रीराम.
कुठं चालले?
आपण चाललो आता खटकालीले मंडळी. त्या ठिकाणी आपण लोकेशन वगैरे खूप बढियापैकी आपल्या नवीन काहीतरी प्रोजेक्टसाठी आपल्या
अरे मोठा पाऊल मारून आलो डायरेक्ट आपण अर्ची परच्या सोबत पिक्चर डायरेक्ट.
नाही नाही लय लय होऊन देणार ते रे.
येले कट करा, येले कट करा पहिले व्हिडिओतून, येले कट मारा.
नाही लीड रोल आहे बाबा.
नीट रोबो.
नाही. घेतानाच घेताना
काय बोलायचं बाहेर? काय बोलले तुम्ही?
तर आपण आता कुठे चाललो मंडळी सांगा.
आपण चाललोय आपल्या अकोट मधील प्रसिद्ध ठिकाण म्हणजे खटकाळी इथे. आपल्या अकोटच्या लोकांसाठी, आपल्या अकोटची ओळख दाखवण्यासाठी जगाला.
तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपण सध्या आपल्या पोपटखेडच्या पोपटखेडच्या धरणावरून चाललेला आहे. तुम्ही धरणाला पाणी म्हणा तसं एवढं नाही आहे, पण येईन बहुतेक. इथून चाललो आपण मागच्या साईडला चालताय. हा पहा मग मित्र मैत्रिणींनो, इकडे आपण बागा आलो होतो, पण आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्याच्यानं तुम्हाला हे लोकेशन जे आहे ते मला दाखवण्यात नाही आलं. पण आता तुम्ही बिंदास्त पाहू शकता मंडळी. तिकडे लाल वानेर आहे वाटते. आणि सर जे आहेत ते लोकेशनचे काही फोटोज जे आहेत ते क्लिक करून ठेवून राहिले की बा अडी अडचणीत कधी काम पडलं.
पाहिजा पाहिजा
पण विषय असा झाला की मंडळी इकडे नेटवर्क जे आहे ते झिरो आहे, म्हणजे नाही आपलं नेट काहीच चालणार नाही इकडे. तर त्या कारणानं काही पोट्टे कुचिन राहतात, भरोसा केला जात नाही त्या कारणानं.
म्हणून जिओवाल्याला आमची रिक्वेस्ट आहे, इथं टावर लावा. हो.
इकडे याचा ते विचार करतील.
मंडळी आपण इथं मागं व्हिडिओ काढला बंडू वेळेची बायको ओळखलं पाहिजे अच्छे ना. नाही नाही म्हणताय ना, तीन ते चार किलोमीटर आपल्याला दूर आला, हाय पॉईंट आहे हाय पॉईंट आहे करून पण समोर जाऊन विचारतात आता की हाय पॉईंट कुठे आहे म्हणतात.
आम्ही दादाला विचारलं बा किती
हो ना बा, घैरा देऊन दिला ना आपल्याला.
दोन किलोमीटर.
वरती झाली पूर्ण पूर्ण वरती धोका आहे दादा. चला घ्या. तर मंडळी आपण इकडे खटकालीवर आलेलो, इकडे समोर जे तुम्हाला धबधबा दाखवतो बढियापैकी मस्त. चला आता मंडळी अशा प्रकारे तुम्हाला मी जे आपलं खटकाळीचं हे धबधबा दाखवलेला आहे. फायनली आपला विषय झाला. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत श्री संत गजानन महाराजांच्या विहिरीवर. मला तिथं विहिरीचं दर्शन करून देतो बढियापैकी. चला.
नाही पाणी तू एवढा मोठा किती मोठा आहे? आम्ही घराचे दोन कसं टाकले.
काय करू आपण गंगेश भाऊ?
मम्मी बोल रे,
अरे नाही बापा,
मी तू बोल ना, काय रे
कट झाला घरी चाललो आपण.
कोण आहे?
मम्मी
तर मम्मी सांगितलं नाही काय
आम्ही फिंगर्स खात आहे.
आम्ही पोंगे खात आहे.
मी बोटा खाऊ राहिलो.
You know गरीब लोक.
अरे तिकडे तिकडे तर आपण सध्या आलेलो आपल्या अकोट्यातल्या बस स्टँडवर.
हा
तर आपले सर जे आहेत ते चालले जातात अमरावतीले, तर त्याले रवाना करण्यासाठी आपण
मला लय दुःख राहिला, पूर्ण हसून आंघोळ गेली मी.
<laughs>
आता मला घेऊ दिली.
हा.
हा
जय श्रीराम सर.
जय श्रीराम.
जय श्रीराम सर. जय श्रीराम.
अशा प्रकारे मंडळी सर जे आहेत ते आता फायनली नागपूर आपल्या अमरावतीला चाललेले आहेत. लवकरच येतील, अपेक्षा करतो लवकर भेटून सर आपली.
डायरेक्ट प्रीमियरली आता. नाही रे, गाणं आपलं कामाच्या वेळेस येते ना.
नाही चला तर मंडळी आता आपण चाललो आपल्या अकोटमधल्या बाजारात. तुम्हाला बाजार दाखवतो. कारण की मम्मीने सांगितलेलं आपल्याला की चिवडा आणायचा आहे आणि आजी म्हणते आंबे आणायचे आहेत. आता या पाण्या पावसाचे आंबे कुठं पाहू भेटतात का? तर चला अकोटात आपल्या असं दर्शन छोटे आहे अगदी सर्व. मंडळी आपण आलेलो बाजारात, इकडे भेटते नाईन्टीन, इकडे भेटते फिफ्टी, म्हणजे पन्नास रुपये पावभर चिवडा.
अंग्रेजी.
काय किलो आहे चिवडा?
एकशे चाळीस रुपये.
मग आता व्हिडिओ काढायला तर काही कमी?
अरे छोटा एक काय पावला रे.
तुमचं इंस्टावर पेज आहे ना?
हो.
मी तर मग ते व्हिडिओ.
क्या बात आहे. जय श्रीराम. जय श्रीराम भाऊ.
जय श्रीराम, जय श्रीराम.
काय म्हणते, कसं आहे मार्केट सध्या?
जरा मार्केट जरा तेजीत आहे जरा.
हो काय?
हा, माल महाग आहे भाऊ.
हो काय?
हो, वांगे शंभर रुपये किलो खपून राहिले.
हो.
सगळाच माल महाग आहे.
जनताला काय म्हणता? अकोटच्या जनताला काय म्हणता?
जनताला काय म्हणा लागते हो, जनताजवळ लय पैसा आहे, खाऊन राहिले.
अच्छा.
कि- किती महाग झाला तर खातातच जनता.
आता जसं की आम्ही खाऊ राहिलो नाही
हा.
कमीत कमी तीन चार लाख रुपये महिना म्हणतात तुले.
मले. हो ना बा, मागाही म्हटलं ते बाबा.
आठ लाख रुपये दादाले आठ लाख रुपये महिना चालू झाला सध्या.
पण हा ब्लॉग चढला तर बरं नक्की होईन.
सुशील दादा, वा वा, चालते तुमचे ब्लॉग. सुशील दादा, हे ब्लॉग काय चालत नाही का भाऊ?
चला भाऊ.
झालं, जमलं.
हा, जमलं जमलं. काय हे काय? चला मंडळी. तर मंडळी, आपण आलो सध्या पाणीपुरी खायला आपल्या रामलखनवर, आपल्या मोहल्ल्यातल्या टाकपुऱ्यातल्या.
हे घ्या, इकडे घ्या पाणी
हा का, चालू दे, चालू दे, चालू दे.
घे ना.
घ्या ना, घ्या ना. महाराजजी,
हो जी.
पण अकोट्यात जर सगळ्यात बिझी माणूस कोणी असेल तर रामलखन पाणीपुरीवाला. याच्यासारखं बिझीच कोणी नाही आहे. तू काय बोलतो याच्यावर?
खाना खाऊ.
सर म्हणू नको ना, त्याच्याबद्दल दोन शब्द बोल, म्हणजे त्याला वाटलं पाहिजे की नाही गड्या.
काहीच नाही, सुनीलला ड्रोन देऊन द्या लवकर.
याले विचार, रिव्ह्यू घे ना याचा, कशी आहे.
नाही रे बा, माझ्या
ले भैया.
याचा घ्या, याचा याचा घ्या सुनील.
छोटे को खिला दे.
हा भाऊ. हा. पहा मंडळी, आपल्या सुनील भोरी सांगायचं कामही पडत नाही. बरोबर ते आपले पाणीपुरी म्हणजे भाऊ इच्छासारखी टेस्ट कुठंच नाही आहे. अरे छोटा बचका ना के मुको ना समझ जाना रे डुगी डुगी डम डम.
बोलो ना आप सुनील भैया को. ले ले, इसका लेना,
कसं वाटलं दर्शू? काय?
इसका लेना.
हो हो, छोटा लड़का है ना, इसने भी खाना हमारे साथ. क्या चालू है अच्छा?
हाँ, चालू बोलना.
हाँ,
कैसा बना?
एक नंबर, बढ़िया भाई. आपका देखना पड़ता क्या?
ये ले.
हाँ, क्या बात नहीं, अब अब डेली बनाऊंगा मैं.
है ना?
ब्लॉग चालू किया ना अपने यूट्यूब पे अपनी.
ये क्या, ठीक है, रोज आया करो.
<laughs> लिया छोटू?
हाथ में लाओ, सेकंड करो.
हो क्या? फिर उसको कर देना सबस्क्राईब अपना चॅनल Sushil Lonkar नाम से. हा? अशा प्रकारे मंडळी, आपण जे गुपचूप खाल्लेले आहे बढियापैकी आपल्या रामलखनवर, खतरा एकदम पाणीपुरी आहे. आणि विशेष म्हणजे दर्शा तर रोज येते. हा रोज येणारा पोट्टा आहे. मी तरी एखाद्या दिवशी येतो, म्हणजे अति दोन दिवस.
Regular customer.
हा रेग्युलर कस्टमर आहे हा आणि छोटे. चला.